ठाण्यामधील श्री कौपिनेश्वर मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त मोठ्या उत्साहात तयारी करण्यात येते. महाराष्ट्रातील सर्वात मोठं शिवलिंग या कौपिनेश्वर मंदिरात पाहायला मिळतं. या मंदिराला ठाण्याच्या सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक परंपरेत महत्त्वाचं स्थान आहे. शिवरात्रीनिमित्त लाखोंच्या संख्येनं भाविक इथं दर्शनासाठी येत असतात. यासाठी मंदिर समितीनं विशेष नियोजन केलेलं आहे.
उद्या महाशिवरात्रीचा उत्साह सर्वत्र पाहायला मिळणार आहे. त्यातच मी सध्या आहे ठाण्यातलं ग्रामदैवत असलेल्या श्री कौपिनेश्वर मंदिरामध्ये. महाशिवरात्रीनिमित्त दरवर्षी या ठिकाणी मोठा उत्सव जो आहे तो साजरा केला जातो. संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील लाखो भाविक जे आहेत ते कौपिनेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. कौपिनेश्वर मंदिराची ओळख म्हणजे हे ठाण्याचं ग्रामदैवत असलेलं हे मंदिर आहे. सांस्कृतिक, सामाजिक, धार्मिक परंपरेचं महत्त्व या मंदिराला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वात मोठं शिवलिंग असलेलं हे या मंदिराची ओळख आहे. दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त वेगवेगळे मोठमोठे धार्मिक कार्यक्रम जे आहेत ते ह्या ठिकाणी केले जातात आणि संपूर्ण जिल्ह्याभरातनं भाविक जे आहेत ते कौपिनेश्वर मंदिरात दर्शनासाठी येत असतात. आता या मंदिराची तयारी जी आहे ती सध्या सुरू असलेली पाहायला मिळते. लाखो भाविक येतात. याचं नियोजन जे आहे ते मंदिर समितीकडनं केलं जात आहे. आता ही समोरची जी तुम्हाला शिवलिंग दिसते ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी शिवलिंग म्हणून हिची मान्यता आहे. आता ह्या संपूर्ण मंदिराचा सजावटीचं काम जे आहे ते सुरू केलेलं आहे. हार फुलांनी हे संपूर्ण मंदिर जे आहे ते सजवलं जाणार आहे. पेशवेकालीन हे मंदिर आहे. इसवी सन 1760 मध्ये मराठ्यांनी जेव्हा ठाणे जिंकले त्यावेळेला सुभेदार रामजी बिवलकर यांनी कौपिनेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि एक ही दगडी मंदिर जे आहे ते बांधलं होतं. कौपिनेश्वर मंदिरातल्या ह्याच गाभाऱ्यामध्ये हे सर्वात मोठं शिवलिंग जे आहे.